माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवस निमित्त भव्य रक्तदान शिबिर, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस व तसेच माजी आमदार कुणाल पाटील यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा पंधरवाड्याअंतर्गत आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यात एसी सुपे इंजिनिअरिंग कॉलेज येथील मैदानात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन व अभिष्ट चिंतन सोहळ्याचे उद्घाटन या ठिकाणी माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या उपस्थितीत फीत कापून करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, खासदार शोभाताई बच्छाव, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण कलाणे, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष सौ धरतीताई देवरे, भाजपा प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा, माजी महापौर जयश्रीताई राव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गवडी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, माजी जीप सभापती संग्राम पाटील, डॉक्टर सुशील महाजन, युवा नेते रायबा पाटील, नगरसेवक शीतल नवले, अजनाळ्याचे माजी सरपंच विनोद चव्हाण, बांधकाम ठेकेदार संघटनेचे पांडव व सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आर्वी येथील संस्थेचे चेअरमन तसेच डॉक्टर माधुरी बापना, साबीर सेठ, माजी सभापती कैलास पाटील, डॉक्टर दिनेश बच्चाव, रमेश श्रीखंडे, माजी नगरसेवक नरेश चौधरी, भगवान गवडी, बाजार समितीचे सभापती साहेबराव खैरनार, माजी सभापती बाजीराव पाटील, गुलाबराव कोतेकर, गुलाबराव पाटील, माजी उपसभापती योगेश पाटील, संचालक विशाल सैंदाने, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू आबा पाटील, संचालक पंढरीनाथ पाटील, संचालक तथा बोरवीर उपसरपंच कुणाल पाटील, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, युवा नेते गणेश गर्दे, माजी सभापती भगवान गर्दे, डॉक्टर एस टी पाटील, विलास देवरे, कृषीभूषण भिकर पाटील, प्रफुल्ल शिशोदे, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, आनंद पाटील, युवा नेते हर्षल साळुंके आदी सर्व पदाधिकारी, सेवानिवृत्त ग्रामसेवक भास्कर सोनवणे आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली व आमदार कुणाल बाबा पाटील यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तेव्हा देखील आपण सर्वांनी अशाच प्रचंड उत्साहामध्ये हजर राहायचं आहे. आपण सर्वांबरोबर फोटो घेत आहे. प्रत्येकाला विनंती आहे, आपण जिथे उभे आहात तिथे वर हात करून.
की ज्यांनी सामाजिक बदलाव आणण्याची ज्यांनी प्रयत्न केला, नंतर दादी बोलत इंटरव्ह्यू मध्ये सगळं सांगितलं. स्वरूपसिंग नाईक आणि दादी एक झाले असते तर आज महाराष्ट्राचे खानदेशचे चीफ मिनिस्टर दादी साहेब झाले असते. आणि मी ईश्वरची सौगंध सांगतो, कमीत कमी मी दहा दहा दादींना समजूत घातली या बाबतीत. आज स्वर्गीय दादी नाही आहे, पण मोठा दिलाचा माणूस. आणि जे काही धुळ्याला जे काही आज आम्हाला बदलाव दिसतो आहे त्याची सुरुवात दादी साहेबांनी केली. आणि मी कुणाला एकच शब्द सांगेन की जे अण्णा सोडून गेले, जे दादी सोडून गेले, त्याला जे वाढवायचं काम करायला पाहिजे होतं ते बाबा तुम्ही केलं नाही. आता तुम्हाला ते संधी आहे. चांगलं धुळ्या सिटीला चांगलं नेतृत्व द्या, तालुक्याला नेतृत्व द्या. आमदार तो आज होतो, काल होतो, काल जातो, पण जेव्हा वर जातो आपण तेव्हा त्याची जिंदगीमध्ये काय काय केलं त्याची आठवण लोकांना राहते. आणि मी का दोघांचे नाव घेतोय की त्यांनी धुळे जिल्ह्याला तर नेतृत्व दिलंच दिलं, पण धुळ्या सिटीमध्ये जे काही आज हे वैभवता दिसते आहे ते दाजी साहेबांच्या मुळे आहे. आणि कुणाला एकच गोष्ट सांगेल, आमच्या लहान बंधू आहे, आता आमच्या बरोबर आलेले आहे, माझ्या बरोबर आले असते तर काहीतरी वेगळंच झालं असतं, पण ते उशिरा आले. पण जीवनमध्ये माणूस सामाजिक काम मध्ये आणि थेट लास्ट माणसाबद्दल काम करतो, तर ते जे पुण्य मिळतं जीवनामध्ये ते कधीही पुण्य दुसऱ्यामध्ये मिळत नाही. आणि पुण्य करायचं काम हे आता पुढच्या काळामध्ये बाबा करतील अशी मी भावना व्यक्त करतो, कारण त्यांच्या आजचा जन्मदिवस आहे. माझी उमर तर लागून जाईल, पण माझ्या नंतरची सगळ्यांची जे नवीन जनरेशनचे लोक आहेत त्यांची उमर तुम्हाला लाभो आणि तालुक्याची आणि शहराची सेवा करण्याच्या भारतीय जनता पार्टीने जे तुम्हाला मोका दिला आहे त्याचा चांगला फायदा तुम्ही थेट माणसाला देणार अशी याच वेळी मी प्रभूचरणी प्रार्थना करून कुणाल बाबा तुमच्या जीवनामध्ये शंभर वर्ष जीवो अशी भावना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरवाडा साजरा करतोय आणि त्याचबरोबर माझा वाढदिवस सुद्धा आला. हा फार दुग्ध शर्करा योग आहे आणि मला असं वाटतं की मोदीजींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आणि माझा हा पन्नासावा वाढदिवस तुम्ही सर्वांनी अत्यंत उत्साहामध्ये आणि धमाक्यामध्ये साजरा करताय. जे जे रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतायत त्यांना सर्वांना खूप खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि बाकी उरलेल्या सगळ्यांना माझी या ठिकाणी विनंती असेल की ज्यांचं ज्यांचं रक्तदान राहून गेलं असेल त्यांनी सर्वांनी रक्तदान करून घ्यायचं, कारण की आपल्याला एक रेकॉर्ड या ठिकाणी रक्तदानाचं करून दाखवायचं आहे आणि त्याकरता सगळ्यांनी या ठिकाणी रक्तदानाकरता पुढे सरका आणि जी जी मंडळी आली आहे त्यांनी रक्तदान या ठिकाणी जोरात करा. आपल्या सर्वांचे लाडके नेते कैलासवासी राजेसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आवर्जून विनंती आणि निमंत्रण तुम्हाला मी या ठिकाणी देतोय. बोला.